हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी घेऊन आले आहे चायनीज डिश. चायनीज डिशमध्ये चायनीज नूडल्स बनवणार आहे आणि घरच्या घरी आपण नूडल्स कसे बनवणार आहे ते दाखवणार आहे आणि ते चायनीजसाठी जे काही साहित्य लागते ते तुम्हाला दाखवते. आपण हक्का नूडल्स घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण पण घेतलेला आहे आणि कांद्याची पात पण कट करून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे. आणि आता मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हक्का नूडल्स आपले टाकलेले आहे आणि आपल्याला हे नूडल्स शिजून घ्यायचे आहे. त्यासाठी म्हणजे मेन मुद्दा असा आहे की आपल्याला नूडल्सवरती जास्त फोकस करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला थोडीशी उकळी आली की त्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता असे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच पहा. हे पहा तुम्ही, मी कशी सुट्टी करून घेतलेले आहे. आणि आपले हे नूडल्स जे आहे ते बॉईल होत होत आहेत. मी त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला हे दोन ते तीन मिनिटातच आपले नूडल्स बॉईल होतील. तर तुम्ही पाहिलंच असेल फ्रेंड्स की आपले बॉईल झालेले आहे नूडल्स आणि ह्याला आता आपण कट करून बघूया, म्हणजे तोडून बघूया शिजले की नाही ते. आपले परफेक्ट असे नूडल्स बनवून तयार झालेले आहे. आता ह्याला मी एकाच्या भांड्यात थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी ते जे आपण बॉईल करून घेतले होते नूडल्स ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ह्याला एक मिनटं थंड पाण्यात ठेवणार आहे, कारण काय ते नंतर थोडंसं गरम जरी झालं तरी ते असे त्यांचे शिजतच राहतात, त्याच्यामुळे ते थंड पाण्यात टाकून थंड पाण्यात टाकले की ते एकमेकांना चिकटत नाही, त्याच्यामुळं ते थंड पाण्यामध्ये टाकून नंतर मी हे एका जाळीमध्ये काढून घेणार आहे.
तर तुम्ही पाहिलं असेल मी एका जाळीमध्ये नूडल्स काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ऑइल टाकून पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं आहे. कारण का थोडंसं जरी गरम राहिले तरी एकमेकांना चिटकायला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळं आपण थोडंसं ऑइल टाकून पूर्णपणे हे सुट्टे करून घेणार आहे. तर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे ना, आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं ऑइल टाकलेलं आहे आणि ह्या दोन मी हिरवी मिरची मी चिरून घेतली होती ते ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आपल्याला फक्त हिरवी मिरची थोडीशी तळून घ्यायची आहे. बाकीचे जे भाज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या नाही ना शिजवून घ्यायच्या आहे त्याला. फक्त एक ते दोन दीड मिनटं त्याला फक्त गॅसवरती हाय फ्लेमवरती एकत्र करणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे, पण ह्याला मी कांदा ब्राऊन पण करून घेणार नाही, तळून पण घेणार नाही. फक्त ह्या कांदा आपल्याला थोडासा नरम असा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कांदा कशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला लसूण पण टाकून घेतला होता ह्याच्यामध्ये. लसूण पण ह्याला मी लाल केलेला नाहीये. फक्त नॉर्मली एक ते दीड मिनिट फक्त ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्या सर्व भाज्या एकत्र करून घेणार आहे आणि सर्व भाज्या मी उभ्या चिरलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. गाजर, शिमला मिर्च आणि कांद्याची पात वगैरे सगळे मिक्स केलेले आहे आणि हाय कोबी पण टाकलेला आहे, त्याची तुम्ही पाहू शकता सगळे ते उभे कट करून घेतलेले आहे. दोन ते तीन मिनिटं फक्त आपण ह्याला पूर्णपणे एकत्र करून घेणार आहे. हाय फ्लेमवरती ठेवणार आहे आणि ह्याला आपण अजिबात गोल्डन असं करून घेणार नाहीये.
तर आपल्या भाज्या पूर्ण असं दोन ते तीन मिनटं आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आपले नूडल्स टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले नूडल्स किती स्वच्छ. रेड चिली सॉस मी ह्याच्यामध्ये दीड चमचा ॲड केलेला आहे. सॉ सोया सॉस पण दीड चमचा ॲड केलेला आहे आणि दोन चमचे मी टोमॅटो सॉस ॲड केलेले आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये अजून एक ॲड करूया एक ते दीड चमचा शेजवान चटणी. सर्व सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपण एक नंतर टेस्ट करूनच मीठ टाकणार आहे. आधी पण बॉईल करताना, नूडल्स बॉईल बॉईल करताना आपण मीठ टाकले होते नंतर, त्याच्यामुळं आता आपण मीठ टाकणार नाही. आपण टेस्ट करूनच मीठ टाकणार आहे. ह्याच्यामध्ये आता थोडंसं मी फ्रूट कलर ॲड केलेला आहे. रेड नव्हता तर मी थोडासा केशरी कलर ॲड केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून आता जे नूडल्स आपण सगळे एकत्र मसा सॉस टाकून घेतलेले आहेत ते आता मी पूर्णपणे एकत्र करत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या नूडल्सचा कलर किती छान आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता चायनीज सेंटरमध्ये जसं आपल्याला चायनीज मिळतात त्या प्रकारे आपल्या चायनीजला कलर पण आलेला आहे आणि आपण जे काही भाज्या टाकलेल्या आहेत ते पण उठून दिसतातच. परफेक्ट असे चायनीज नूडल्स आपल्याला तयार झालेले आहे आणि तुम्ही कलर पण टेक्स्चर बघा कसा एकदम सुरेख आलेला आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता. तर आपले फटाफट व्हेज नूडल्स बनवून तयार झालेले आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं तर माझे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. <clears throat> कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खात राहा, आनंदात राहा. चला बाय, टेक केअर.